हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील फुरसुंगी मार्केटमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कासट होलसेलमधलं खूप सुंदर असं पैठणीचं कलेक्शन बघणार आहोत. या ठिकाणी पैठणी महोत्सव सुरू झालेला आहे.
नमस्कार, मी Kasat wholesale Fursungi textile मार्केटमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आता ही सुरुवात बघा, ही लोटस पैठणी ही. आता ही साडी आहे, ह्याला पदराला पूर्ण मोर आणि बॉर्डरला पूर्ण मोर आहे, टिश्यू. हे जर तुम्ही मार्केटमध्ये साडी पाहायला गेले माझ्याकडं तर तुम्हाला होलसेलमध्येच मिळणार आहे आणि सध्या तर ती ऑफर आहे. मार्केटमध्ये तुम्हाला ही माझ्या हिशोबाने 6,000-6,500पर्यंत येईल, पण माझ्याकडं मिलच्या भावापासून म्हणजे 2350वरती प्लस तुम्हाला 20% ऑफ मिळणार. हे आता मान्सून सेलमध्ये चालू आहे. असे भरपूर असंख्य व्हरायटी म्हणजे ह्याच्यामध्ये 7 ते 8 कलर तुम्हाला बघायला मिळतील.
हं, हं.
ही दुसरी व्हरायटी बघा तुम्हाला, ही नथनी पॅटर्न.
हं, हं, हं.
ही तुम्हाला आम्ही खास बनवून घेतलेली आहे ग्राहकाची मागणीनुसार. ह्याच्यातसुद्धा तुम्हाला 10 ते 15 कलर येतील, वेगवेगळे कलर कॉन्ट्रास्ट येतील आणि कडियल बॉर्डर म्हणतात त्याला.
हं, हं.
संपूर्ण तुम्हाला नथनी येणार.
वा, मस्त.
आणि ह्याला दुसरं नाव पण आहे झुमका पॅटर्न म्हणून मार्केटमध्ये.
हं, हं, हं.
पण ही तुम्हाला बघा 3990ला, प्लस त्याच्यात तुम्हाला डिस्काउंट ऑफर चालू आहे, डिस्काउंट पण मिळेल.
हं, हं.
तर हे खानदानी पैठणी, ह्याला म्हणतात सेल्फ पैठणी.
हं.
हे पहा, सेल्फमध्ये.
सेल्फमध्ये, फार सुंदर.
हे माझी स्टार्टिंग रेंज आहे. आता मी तुम्हाला ह्याच्यामध्ये खानदानी साड्यामध्ये माझे जे काय नवीन व्हरायटी आहे ते तुम्हाला दाखवतो.
हं. हं, हं, हं.
मध्ये तुम्हाला असंख्य कलर बघायला मिळतील आणि त्यातले हे कलेक्शन व्हरायटी.
हं, हं.
आता हे टर्निंग बॉर्डर आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला एवढे व्हरायटी आहेत आणि एवढे कलर्स आहेत, म्हणजे प्रत्येकात तुम्ही 10 ते 15 कलर समजून चाला.
हं, हं. हं, हं. बुट्ट्या वेगवेगळ्या.
हे पहा, मी हे कलेक्शन दाखवतो माझं हे सगळं. हे बघा, हे तुम्हाला माझ्याकडे कलेक्शन आहे.
हं, हं.
हे टोटली तुम्हाला मी 2500 ते तुम्हाला 6000पर्यंत असंख्य व्हरायटी आहेत.
हं, हं.
हे बघा, हे प्रत्येक व्हरायटी आहे, त्यामध्ये एवढे व्हरायटी आहेत बघा.
मस्त.
अजून पण कलेक्शन बघायला मिळतील, वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत माझ्याकडे. हे बघा, हे मीनामध्ये, हे मीना पैठणी म्हणतात, मोर पैठणी.
हं, हं.
टोटली तुम्हाला ह्याच्यामध्ये मोर पाहायला मिळतील.
हं, हं, हं. मस्त.
आता हे आमचे कलेक्शन पूर्ण ऑल ओव्हर मीना बॉर्डर आहे, ह्याला लोटस पैठणी म्हणतात.
हं, हं.
हे साधारण मार्केटमध्ये म्हणजे ओरिजिनल पाहायला गेलं तुम्हाला 30 ते 35 हजारपर्यंत त्याची आम्ही कॉपी स्वतः बनवून घेतलेली.
हं, हं.
च्या रेटमध्ये 3890 प्लस त्याच्यावरती आता मान्सून ऑफर चालू आहे, तर तुम्हाला डिस्काउंटही मिळेल.
हं. वा, मस्त.
आणि विशेष म्हणजे ह्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल तुम्हाला.
हं, हं.
ब्लाऊजला सुद्धा टोटली तुम्हाला मोर्स वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. आणि विशेष म्हणजे पूर्ण मीना काम आहे, कुठलाही मशीन मेड नाही, कुठेही अडकणार नाही, काही नाही.
हो. हे धागे पॅक आहेत त्याचे.
हो, पूर्ण विविंग ब्लॉक केलेलं तुम्हाला पुन्हा ह्याच्या पण लॉक.
हं, हं, हं. बघूयात आपण. हे पहा, पूर्ण धागे पॅक आहेत तुम्ही.
हो, पहा ना. आणि विशेष ह्याची जरी जी आहे हे कधीही तुम्हाला 10 वर्षांनी काढा तरी काळी पडणार नाही.
हं, हं.
हा फाईन जर माझी गॅरंटी आहे.
अच्छा. हं, हं. म्हणजे कासट फेमसच आहे तर सिल्क साड्यांचं माहेरघर म्हणून.
हो, कासट फेमस ह्याच कारणासाठी आहे की कुठलाही पॉवरलूम किंवा मशीनचा असं कुठलाही माल वापरायचा नाही, जेणेकरून कस्टमरला त्रास होईल.
हं, हं.
एकदा वापरली कलर जाणार, प्युअर म्हणजे खरं सांगून देणार.
जे आहे ते प्युअर आहे. बरोबर.
ते कस्टमरची रिक्वायरमेंट होती की आम्हाला हेवी ब्लाऊज पाहिजे.
हं, हं.
ट्रेडिशनल साड्यामध्ये कधी हेवी ब्लाऊज येत नाही, पण शक्यतो आम्ही कस्टमरच्या हिशोबाने आम्ही बनवून घेतलेली.
बरं.
आता ही पैठणी पहा.
हं, हं.
मार्केटमध्ये तुम्हाला पैठणी फक्त तुम्हाला प्लेन बॉर्डर हे ट्रेडिशनल बघायला मिळणार, पण आम्ही ह्याच्या खास करून त्याला बॉर्डरला स्वारोवस्की स्टोन,
हं. हं, हं. आणि पदरावर पण आहे.
पदरावर पण आहे, मोरवरती सगळं ते. आणि विशेष म्हणजे ह्याचं काय तर ह्याला ब्लाऊज जो आहे तो आम्ही हेवी बनवून घेतलेला आहे.
वाव, मस्त हँडवर्क आहे पूर्ण.
पूर्ण वर्क आहे, हँडवर्क.
खूप छान, मस्त.
तुम्ही ट्रेडिशनल साडीमध्ये तुम्ही कधीही पाहणार नाही असं ब्लाऊजला वर्क वगैरे, कारण आम्हाला कलेक्शन ठेवावं लागतं, काही ना काहीतरी चेंजेस पाहिजे.
हं, हं, हं. अच्छा, हे स्लीव्हजला वर्क आहे.
मग कासट म्हणल्यावर तुम्ही परंपरा ते नाही, आमच्याकडे व्हरायटी भरपूर मिळणार तुम्हाला.
बरोबर. परंपरा जपली पाहिजे.
हो, परंपरा जपली पाहिजे, कलेक्शन महत्त्वाचं आहे. ही पण पैठणीच आहे, पण मार्केटमध्ये आता हिला कलांजली पैठणी म्हणतात.
हं, हं. बरोबर. फेमस आहे.
जे तुम्हाला मी पहिलं सांगितलं की सेल्फ पैठणी येते, पण आम्ही काय चेंजेस केले ते तुम्हाला दाखवते.
हं, हं.
हे बघा, ही पैठणी टिश्यू पल्लू आहे, परत आता मोर्स वगैरे.
हं.
आणि हा ब्लाऊज त्याला आम्ही स्वतः बनवून घेतलेला आहे. ब्लाऊज पहा त्याचा, पूर्ण हँडवर्क.
हँडवर्क. वाह! मस्त.
तुम्ही एकासारखे मला तुम्ही 10 मागा, 15 मागा, पीस तुम्हाला मिळतील.
अप्रतिम. हं, हं. आणि फुल वर्क आहे. सुंदर पॅटर्न आहे.
फुल वर्क.
5 ते 6 हजार का रेंजमध्ये.
हं.
आणि ह्याची रेंज पण जास्त नाही मॅडम.
हं.
हे आमच्याकडे होलसेल असल्यामुळे तुम्हाला मार्केटपेक्षा तुम्हाला 1000 ते 2000 तुम्हाला कमी बसणारच.
ओके. काय रेंजपर्यंत जाईल मग ही?
आता ही साधारण रेंज बघा, माझ्या मी तुम्हाला सांगतोय का तुम्हाला, जसं तुम्ही कापड क्वालिटी घेणार त्या बेसिसवरती ही आहे 6390 प्लस त्यावर तुम्हाला डिस्काउंट मिळणार, जे मान्सून ऑफर आहे.
हं.
म्हणजे टोटली मी जेवढे व्हरायटी दाखवले त्याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 50% पर्यंत ऑफर आहे.
ओके. हं, हं. खूप सुंदर, मस्त.
आता हा ब्लाऊज बघा, हे त्यातले ब्लाऊज, कारण हे आम्ही स्वतः बनवले म्हणून तुम्हाला डिझाईन दाखवू शकतो.
हं, हं, हं. वॉव! हे तर किती भरगच्च आहे.
हे डिझाईन बघा,
हे नुसतं ब्लाऊज वर्क करून घ्यायचं म्हटलं तर 4,000 ते 5,000 रुपये लागतात आणि वर्कच्या ब्लाऊज पीसच्या रेटमध्येच आपल्याला या ठिकाणी मस्त असं साडी मिळते. खूप सुंदर या ठिकाणी ओरिजिनल हँडलूम साड्या आहेत. सुंदर सुंदर अशा डिझाईन देखील तुम्ही कुठं बघितल्या नसतील हँडवर्कच्या, एवढ्या सुंदर डिझाईन आहेत. स्पेशालिटी आहे कासटची जी यांनी जपलेली आहे. तुम्हाला बेस्ट क्वालिटीचे प्रोडक्ट आणि मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये या ठिकाणी मिळतात. मी तर ऐकलंय कासटमध्ये प्युअर सिल्क साड्या मिळतात, मग प्युअर सिल्कमध्ये काय दाखवताय तुम्ही?
प्युअर सिल्कमध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटी आहे. आणि हेच बघा कसं आहे माझ्याकडे, आता हे बघा, ह्याला म्हणतात कलांजली गडवाल.
हम्म, हम्म. वाव.
ह्याचं विशेष म्हणजे काय माहिती आहे का, हे हात मागाची म्हणजे हात मागाची येणार तुम्हाला.
हम्म, हम्म. अच्छा, प्युअर हँडलूम.
हो, प्युअर म्हणजे प्युअर आणि 100% तुम्हाला ह्याच्यामध्ये हाफ फाईन जरी आहे, कधीच काळी पडणार नाही भविष्यात.
हम्म, हम्म.
आणि 100% सिल्क, कुठल्याही प्रकारचा धागा मिक्स नाही.
अच्छा. हम्म, हम्म.
ह्या प्रकारचं नाव आहे कलांजली गडवाल.
हम्म, हम्म.
हे तुम्हाला ऑल ओव्हर ह्या मार्केटमध्ये, फुरसुंगी टेक्स्टाईल मार्केटमध्ये जर तुम्हाला साडी भेटली सेम टू सेम तर तुम्हाला फ्री.
ओके.
हो, एवढी गॅरंटी आणि पूर्ण 100% प्युअर सिल्क.
हम्म, हम्म. हम्म.
ह्याचं कलेक्शन बघा तुम्ही.
अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणायचं की तुमच्याकडे जे प्युअर हँडलूम सिल्क साड्यांचं कलेक्शन आहे, फुरसुंगी मार्केटमध्ये कुठेच
कुठंच मिळणार नाही. आम्ही तुम्हाला गॅरंटी देणार मॅडम, तुम्हाला ही सेम साडी तुम्ही मला आणून दाखवा, तुम्हाला मी फ्री देणार. एवढी, कारण हात चॅलेंजिंग आहे, कारण हँडलूम आहे.
चॅलेंजिंग.
ह्याला बनवायला तुम्हाला कमी महिना महिना, दोन दोन महिने लागते. ह्याचे कलर कॉन्ट्रास्ट तुम्हाला कुठं मार्केट माझ्याकडे स्वतःकडे बघायला मिळणार नाही सेम पीस.
ओके, म्हणजे सिंगल सिंगल पीस आहे सगळं.
सिंगल सिंगल, हँडलूमची खासियत ती आहे ना madam.
Single lady single.
Single.
खूप सुंदर.
कलर्स बघा, कॉन्ट्रास्ट बघा, खास बघा तुम्ही, ट्रेडिशनल बॉर्डर नाही आहे. पूर्ण कोहिरी बॉर्डर आहे तुम्हाला.
हम्म, हम्म.
पूर्ण आतमध्ये पण तुम्हाला कोहिरीचे बुट्टे येतील तुम्हाला, पदरावरती पूर्ण मीनाकामी. आणि माझं कलेक्शन बघा, एक एक साडी बघा. आता हे कलर कॉन्ट्रास्ट बघा, ऑल मार्केटमध्ये कुठंच बघायला मिळणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याची नजाकत बघा, ह्याची पदराचे काम बघा आणि ह्याला सिल्वर बुट्टी पण आहे आणि गोल्डन बुट्टी पण आहे. बुट्टी पहा, दोन्ही कलरचे बुट्टे आहेत त्याला. हे पहा, हे ट्रेडिशनलमध्ये.
मस्त, फार सुंदर color.
साडीचा कलर कॉन्ट्रास्ट बघा.
मस्त.
ही पहा, आता ही मोतिया कलर.
हम्म, हम्म.
ह्याचा कलर बघा, सिल्कमध्ये, पारंपरिक सिल्कमध्ये तुम्हाला असे लाईट कलर तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही.
हो, आणि एकदम प्युअर जरीचे आहे.
आणि ह्याच्या बुट्टीचे खासियत बघा, चंद्र काढलेलं आहे त्याच्यावरती, कर्णफुली बुट्टी टाकलेली त्याच्यामध्ये.
हो, फारच सुंदर, हटके collection.
कॉन्ट्रास्ट पहा. हे पहा, हे लग्न सरे हळदीला वगैरे चालणारे मेन कलर्स जे असतात, या खानदानी साड्या सगळ्या माझ्या.
हम्म, हम्म.
हे सगळं माझ्याकडं स्टॉक, कलर, रेंज 12ही महिने अवेलेबल असतात. फक्त जे तुम्ही पीस पाहणार तो सिंगल. हँडलूमची खासियत त्याची.
One lady one piece.
हो, हा मोरपंखी कलर बघा, त्याला कॉन्ट्रास्ट बघा किती छान दिलेला आहे.
हो, फारच सुंदर, मस्त.
असा असंख्य व्हरायटी माझ्याकडे आहे, कलर कॉन्ट्रास्ट. हे तर तुम्हाला मी फक्त सॅम्पल दाखवतोय मॅडम, अजून कलेक्शन भरपूर आहे.
हा कलर कसला जबरदस्त आहे.
बघा.
खूप सुंदर.
याची बॉर्डर बघा.
One side broad, one side small काठ आहेत आणि मीनाकारी बुट्ट्या दिलेल्या आहेत.
पूर्ण टोटल टर्निंग.
अतिशय सुंदर.
हे बघा.
अप्रतिम कलेक्शन जे फुरसुंगी मार्केटमध्ये तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही.
कलर बघा. ओरिजिनल पैठणी, खानदानी पैठणी ह्याला म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे पूर्ण 40% प्युअर जरी असते, चांदी असते ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
सेपरेट बॉर्डर विणलेली असते. टोटली बघा, तुम्हाला मीना म्हणजे मीनाच येणार तुम्हाला सगळीकडे.
हम्म, हम्म.
आणि विशेष म्हणजे याचे कलर कॉन्ट्रास्ट. हे पहा, ह्याला पूर्ण लॉक केलेला आहे.
हम्म, हम्म.
विविंग, कुठेही थ्रेड अडकणार नाही, काही नाही. आणि 100% प्युअर म्हणजे प्युअर सिल्क पैठणी.
वाव,
ह्याला म्हणतात फॅन्सी डिझायनर लोटस पैठणी. 17,900 ह्याची कॉस्ट आहे आणि मान्सून ऑफरमध्ये तुम्हाला याच्यावरती डिस्काउंट पण मिळेल.
ओके, किती डिस्काउंट असेल?
ती डिस्काउंट जाऊन तुम्हाला 15,900 ऑफरमध्ये आहे सध्या.
हम्म, हम्म. वाव.
हे पहा, ही पैठणी टिश्यूमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. सध्या ट्रेंड आहे ह्या पैठणीचं.
ट्रेंड.
टिश्यू पैठणीचं सध्या ट्रेंड आहे. सगळं ट्रेंडी ट्रेंडी कलेक्शन आपल्याला पैठण्यांमध्ये, प्युअर सिल्क हँडलूम साड्यांमध्ये Kasat Wholesale Fursungi मार्केटमध्ये बघायला मिळेल. अतिशय सुंदर प्युअर सिल्क पैठण्या, हँडलूम पैठण्या, पैठण्यांचं माहेरघर म्हणता येईल आपल्याला.